ही आहे योगेश्वरी पाठक, जी आमची बालमैत्रीण आहे, कविता करते आणि ही दिव्यांग विद्यार्थिनी आहे. डोळ्यानं पूर्णतः तिला दिसत नाही, परंतु आमच्या आनंदाच्या झाडातील सर्व लेकरांचे उपक्रम ती जाणते आणि रोज ऐकते. आज आम्ही तिला खास भेटण्यासाठी तिच्या निवासस्थानी पाथरीला आलो आहोत. तर ईश्वरी, तू ओळख करून दे तुझी, म्हणजे तिच्या लक्षात येईल.
नमस्कार दीदी, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री.
योगेश्वरी, यांच्याबद्दल तुला अधिकची माहिती असेल की लगेच सांगायचं. हां, ईश्वरीबद्दल काही ऐकलंय? ओके, पुढं आता पुढं ऐकूया.
नमस्कार दीदी, माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री.
कोमल, ओके, पुढे.
नमस्कार दीदी, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी. नमस्कार दीदी, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सहावी शिकते.
नमस्कार ताई, माझे नाव पूनम राजे राठोड. मी इयत्ता सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सांस्कृतिक मंत्री.
नमस्कार दीदी, माझे नाव खुशी रामेश राठोड. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची शिक्षण मंत्री.
आणि मी युवराज माने, या सर्व विद्यार्थ्यांचा गुरुजी आणि मित्र. आमची ही ओळख. तुम्ही तुमची ओळख करून द्या आता.
सांग तुझं नाव.
नमस्कार, मी कुमारी योगेश्वरी विनोदराव पाठक.
कोणत्या शाळेत आहेस?
मी नेताजी सुभाष विद्यालय पाथरी या शाळेत मी शिकत आहे आणि यंदा मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे.
कितवीला आहेस?
दहावीमध्ये शिकत आहेत. बरं, आमचा परिचय कधीपासून झाला योगेश्वरी तुला?
मला तुमचा परिचय मागील वर्षापासून झाला. म्हणजे मागे मी तुमचे एक दोन उपक्रम ऐकले होते, तर तेव्हापासून झाला.
हां, अगदी. पण मी 2-3 वर्षापासून तुला ओळखतो बेटा. हं? तुझ्या आईची धडपड असेल, तुझी कविता लिहिण्याची धडपड असेल, अनेकदा तुला मी कार्यक्रमात ऐकलं, पण प्रत्यक्ष आज पहिल्यांदा भेटण्याचा योग आला. हां, आणि हे सर्व जे लेकरं आहेत, या लेकरांना म्हटलं चला एक आज तुम्हाला एका कवयित्रीची भेट घालून देतो, जिला मला सुद्धा खूप दिवसापासून भेटायचं होतं. बरं, यांच्याबद्दल काही बोलशील तू?
तुला खुशीबद्दल काय वाटतं, ईश्वरीबद्दल काहीतरी ऐकलेस ना तू, यांच्या सगळ्यांच्या गोष्टी ऐकलेस का नाही?
तू ऐकलीस ना व्हिडिओ यांची?
हो.
हां, त्याबद्दल म्हणतोय.
त्याबद्दल सांग तुझं मत.
हे सर्वजणी खूप उत्तम प्रकारे गोष्टी सांगतात, खूप उत्तम प्रकारे ह्या सादरीकरण करतात.
अच्छा, बघा, म्हणजे तू आपली व्हिडिओही ना ऐकते बरं का. जरी तुम्हाला ती पाहत नसेल तरी ती कानानं पाहते, बरोबर आहे ईश्वरी, योगेश्वरी,
हो.
आहे की नाही? ती तिच्या कानानी पाहते. आपल्या शाळेतला प्रत्येक उपक्रम ती पाहते,
नुसतं ऐकूनच ती सांगते.
ऐकूनच पूर्ण ऐकते, है की नाही?
कोण किती दिवसांनी तिला भेटा, एकदा तिला नाव जर माहिती झालं तर नंतर जर तुम्ही भेटलात तिला तर विचारलं माझं नाव काय, तर ती बरोबर तुमचं नाव सांगू शकेल.
हां हां. या आहेत योगेश्वरीच्या आई.
कारण तिला जरी दिसत नसलं तरी कानानं ती क्लिअर ऐकते, वासावरून ती कविता करते, इतर आजूबाजूच्या वातावरणाच्या ऐकून ती वातावरणात इतर आजूबाजूला काय चाललंय त्यावरून ती कविता करण्याचा प्रयत्न करते. आत्तापर्यंत बऱ्याचशा तिच्या कविता आलेल्या आहेत.
छान, टाळ्या वाजवूया तिच्यासाठी आपण.
काही पेपरमध्ये आल्या, काही मासिकात आल्या.
हो,
सरांच्याही एक मासिकात, शिक्षण यात्री मासिकात आलेल्या आहेत.
शिक्षण यात्रेमध्ये पण आली होती. हां.
तिचे काही बडबड गीतं, काही पावसावरच्या, काही बडबड गीत आणि पावसावरच्या एक दोन कविता मासिक शिक्षण यात्री या पुस्तकात छापून आलेल्या आहेत.
हम्म.